चला तर आता साखरेचा खरवस आपण कट करूया. किती छान केसर वरती बघा दिसत आहे. श्री स्वामी समर्थ तन्वीज ब्लॉगमध्ये स्वागत आहे. चला तर मग आज आपण आपल्या किचनमध्ये खरवस बनवणार आहोत. खरवस बनवण्यासाठी इथे मी म्हैशीचं चिकाचं दूध घेतलं आहे आणि इथे फुल क्रीम दूध घेतलं आहे. मी एक पेला साखर घेतली आहे, वेलची पावडर आणि जायफळची पूड आहे आणि केसर आहे. चला तर मग सुरुवात करूया. हा म्हशीचा चीक आहे तो मी गाळून घेतलेला आहे. आता त्याच्यात हे फुल क्रीम दूध आपण ओतून घेऊया. चला तर मग आपण आता हे दूध ढवळून घेऊया. आता याच्यामध्ये आपण साखर घालून घेऊया. जेवढं तुम्हाला गोड हवं तसं तुमच्या चवीनुसार तुम्ही साखर घाला आणि साखर वितळेपर्यंत आपण हे ढवळत राहूया. चला तर मग आपलं दूध ढवळून झालेलं आहे, साखर पूर्णपणे वितळलेली आहे. तर आपण आता याच्यामध्ये वेलची पावडर आणि जायफळची पूड घालून घेऊया आणि दूध परत एकत्र करून घेऊया. आता याच्यात मी केसर घालत आहे. आता आपण दूध हलवून घेऊया. एका साईडला मी मोदक पात्र गॅसवर तापत ठेवलेलं आहे. पाण्याला कड आला की आपण हे दुधाचा चीक आहे तो आतमध्ये ठेवूया. चला तर मग आपलं हे चीक तयार झालेलं आहे. तर आपण हे थोडं बाजूला ठेवूया. आता मी तुम्हाला हा साखरेचा मी चीक तयार करत आहे आणि आता तुम्हाला मी गुळाचा चीक तयार करून दाखवते. त्यासाठी मी ह्याच्यातलं थोडं दूध बाजूला काढून ठेवलं होतं. तर आता त्याच्यामध्ये मी गूळ टाकून घेते.
तुमच्या चवीनुसार तुम्ही टाका. वेलची आणि जायफळची पूड पण टाकूया आणि मिश्रण ढवळून घेऊया आपण. हे दूध चांगलं गूळ चांगला वितळेपर्यंत ढवळून घेऊया. आमच्या कोकणात जास्त करून गुळाचाच खरवस केला जातो. तुम्हाला कोणाकोणाला खरवस आवडतं त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा. थोडंसं चवीला गोड कमी आहे म्हणून मी हा सुद्धा गूळ होता तो टाकून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोडीनुसार साखर किंवा गुळाचा वापर करा. चला तर मग आपला गूळ वितळून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण थोडं केसर टाकूया. आता हे आपलं चिकाचं मिश्रण तयार झालेलं आहे. मी तुम्हाला दोन्ही प्रकारचं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्यांना कोणाला गुळाचा आवडत नसेल, साखरेचा पाकातला आवडत असेल तो हा या प्रकारे करायचा आणि ज्यांना गुळाच्या पाकातला आवडतो त्यांनी असा करायचा. आमच्या गावी याच्यामध्ये जिऱ्याची आणि खोबऱ्याची वाटण करूनही टाकतात. तुमच्याकडे कशी पद्धत आहे ती मला सांगा. इथे मी गॅसवर मोदक पात्र तापवत ठेवलं आहे. पाण्याला कड आला आहे. आता आपण हे टोप आहेत ते आतमध्ये ठेवूया. आता साखरेचा चीक आपण आतमध्ये ठेवला आहे खरवस होण्यासाठी आणि त्याच्यावरती आता मी हा गुळाचा खरवस होण्यासाठी हा टोप वरती ठेवलेला आहे. आणि आपण आता हे झाकण लावून 30 ते 35 मिनिटासाठी ह्याला चांगली वाफ देऊया. चला तर 30-35 मिनिटं झाली आहेत. आता आपण मोदक पात्र उघडून बघूया आणि आपला खरवस रेडी आहे. तर आपण हे आता भांडी बाहेर काढून ठेवूया. तयार झालेले खरवसाचे टोप आपण आता थंड होण्याकरता बाहेर काढून ठेवूया.
बघा किती छान कलर आलेला आहे केसरचा, सुंदर वास सुटला आहे. आता हा तयार झालेला खरवस थंड होईपर्यंत आपण वाट बघूया आणि नंतर याचे वड्या पाडूया. चला तर मग आपले खरवस रेडी आहे. चला तर मग सर्वप्रथम आपण गुळाचा चीक आहे तो कापून बघूया कसं झाला आहे आपला. इतका छान मऊ लुसलुशीत झालेला आहे आपला चीक. असं तुम्ही करा, खा आणि मला सांगा. हे बघा किती छान वड्या पडल्या आहेत आपल्या चिकाच्या. हा बघा किती छान मऊ लुसलुशीत आपला गुळाचा खरवस तयार आहे. तुम्हीही असं करा, खा आणि मला सांगा. चला तर आता साखरेचा खरवस आपण कट करूया. किती छान केसरवरती बघा दिसत आहे. चला तर मग आपला साखरेचा सुद्धा खरवस रेडी आहे. चला तर मग मी बनवलेल्या दोन्ही रेसिपी जर तुम्हाला आवडल्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आवर्जून करा.